नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय अंतर्गत शिपाई आणि हमाल या पदाची कौशल्य चाचणी सुरू आहे, तर त्याचे जे निकाल आहे ते निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र ठरलेले आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता ही सूचना काय आहे त्याबाबतची सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका इतर नवनवीन अपडेटसाठी. तर बघा मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय अमरावती यामार्फत 10 तारखेला तुमची चाचणी झालेली होती. तर आता याचा निकाल लागलेला असून जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांची मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी एका जागेसाठी 3 विद्यार्थी बोलावण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अगोदर जे आपण वेळापत्रक पाहिलेलं होतं त्यामध्ये फक्त केवळ एकच मुलाखतीची तारीख देण्यात आलेली होती. तर आता तुमची जी मुलाखत आहे ती 3 दिवस चालणार आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. 13 ऑगस्ट, 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट या दिवशी तुमची मुलाखत होणार आहे. यामध्ये एकूण 159 विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे 159 विद्यार्थ्यांची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. 1 ते 18 क्रमवारी जी आहे ती सकाळी 9:30 वाजतापासून पुढे आणि कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहण्याची वेळ जी आहे ती सकाळी 7:30 वाजताची असणार आहे. त्यानंतर 19 ते 30 जे क्रम आहे त्या क्रमातील विद्यार्थ्यांना दुपारी 2 वाजल्यापासून त्यांची मुलाखत ठेवण्यात आलेली आहे आणि त्यांची जी कागदपत्र तपासणी आहे ती सकाळी 11 वाजता असणार आहे. त्यानंतर 31 ते 50 या क्रममधील विद्यार्थी जे आहेत ते दुपारी 5 वाजल्यापासून त्यांची पुढे मुलाखत घेतली जाणार आहे. त्यांची जी कागदपत्र तपासणीची वेळ आहे ती दुपारी 2 वाजताची आहे. अशाच पद्धतीने 14 तारखेला आणि 15 तारखेला 159 विद्यार्थ्यांची या ठिकाणी मुलाखत आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची अमरावती जिल्ह्याची माहिती प्रसिद्ध झालेली आहे. बाकी जिल्ह्याची आपण माहिती पाहणार आहोत. हे जे वेळापत्रक दिलेलं आहे या वेळापत्रकाच्या खाली तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर list of eligible candidates called for interview, म्हणजे ज्यांना मुलाखतीसाठी बोलावण्यात आलेला आहे इंटरव्ह्यूसाठी त्या विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच इंटरव्ह्यूचा डेट, टाइम आणि reporting time for document verification देखील याची नोंद या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, 13 तारखेला ज्या ज्या विद्यार्थ्यांची मुलाखत आहे त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टाइम आहे सकाळी 7:30 वाजताचा आणि इंटरव्ह्यू आहे सकाळी 9:30 वाजता. ज्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 14 तारखेला आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे सकाळी 7:30 वाजता आणि इंटरव्ह्यू टाइम आहे सकाळी 9:30 वाजता. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण लिस्ट दिलेली आहे अमरावती जिल्ह्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे त्या विद्यार्थ्यांची. आता मित्रांनो, तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का ते चेक करायचं आहे आणि असल्यास तुम्ही मुलाखतीला आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिलेल्या वेळेमध्ये त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा की तुमच्या मुलाखतीच्या वेळेच्या 2 तास आधी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीला जाणार आहात त्यावेळेस संबंधित उमेदवारांनी त्यांची कागदपत्रे पडताळणी व मुलाखतीकरिता आयोजित वेळी स्वतःच्या प्रवेशपत्रासह उपस्थित राहायचं आहे. तुमचं जे हॉल तिकीट आहे तो घेऊन तुम्ही उपस्थित राहायचं आहे. तर आता बघूया मित्रांनो, पुणे जिल्हा न्यायालयाची यादी, यामध्ये किती विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलावण्यात आलेला आहे. एकूण मित्रांनो या ठिकाणी 324 विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलावण्यात आलेला आहे आणि त्यांना देखील शिपाई पदाचे मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांनी दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजीच्या जाहिरातीत नमूद क्रमांक 5 प्रमाणे खालील प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती, अटेस्टेड कॉपीज व त्याच्या मूळ प्रती सादर करणे आवश्यक आहे. या ठिकाणी कागदपत्रांची लिस्ट देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि जिल्हा व सत्र न्यायालय शिवाजीनगर पुणे शिपाई पदाचे मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांसाठी मुलाखतीसाठी वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. मूळ कागदपत्रे पडताळणीचं ठिकाण अशोक हॉल, तळमजला, जिल्हा न्यायालय इमारत, शिवाजीनगर पुणे आणि मुलाखतीचं ठिकाण असणार आहे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायालय शिवाजीनगर पुणे यांचे निजी कक्ष. तर बघा मित्रांनो, 1 ते 65 अनुक्रमांक मधील विद्यार्थी सोमवारी 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 2 कागदपत्र पडताळणीची वेळ, मुलाखतीची वेळ दुपारी 3 वाजल्यापासून. त्यानंतर 66 13 ऑगस्ट 2024 सकाळी 10:30 ते दुपारी 2 कागदपत्र पडताळणीची वेळ आणि मुलाखतीची वेळ दुपारी 3 वाजल्यापासून, म्हणजे सगळ्यांची दुपारी 3 वाजल्यापासून आहे आणि कागदपत्र पडताळणीची वेळ 10:30 ते 2 आहे. पण तारखा या ठिकाणी वेगवेगळ्या आहेत आणि सिरियल वाईज या ठिकाणी बोलावण्यात आलेला आहे. 1 ते 65 विद्यार्थी 12 तारखेला, 66 ते 130 13 तारखेला, 131 ते 195 14 तारखेला, 196 ते 260 16 तारखेला आणि 261 ते 324 या क्रमवारीनुसार शनिवारी 17 ऑगस्ट पर्यंत तुमची मुलाखतीचा हा जो कार्यक्रम आहे तो चालणार आहे. त्यानुसार तुम्ही हजर व्हायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, अशाच पद्धतीने सांगली जिल्हा न्यायालयाची सुद्धा शिपाई व हमाल या पदाची मुलाखतीसाठीची पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. या ठिकाणी एकूण 45 विद्यार्थी बोलावण्यात आलेले आहेत मुलाखतीसाठी आणि यांची देखील क्रमवारीनुसार अनुक्रमांक 1 ते 23 आणि 24 ते 45 अशी एकूण 2 दिवसामध्ये या ठिकाणी कागदपत्र पडताळणी व मुलाखतीची दिनांक या ठिकाणी देण्यात आली आहे. आता सदर जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही जर अपील केलेला असेल, अप्लाय केलेला असेल तर हे जे PDF आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सांगली जिल्हा न्यायालय, पुणे जिल्हा न्यायालय आणि अमरावती जिल्हा न्यायालयाची ही PDF त्या ठिकाणी येऊन वाचू शकता. तर मित्रांनो, तुमच्या ओळखीचे जर कोणी असेल जिल्हा न्यायालय अमरावती, जिल्हा न्यायालय पुणे, जिल्हा न्यायालय सांगली या ठिकाणी शिपाई व हमाल या पदासाठी अप्लाय केलेले तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.